कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास।
आणते का तुझा गम? हे घे तुझा गम. अरे, हे इकडे नाही लावायचं, इकडे लावायचं होतं.
अगं, हे चित्र काय काढत बसले? ए, इथे या.
माझी
हो हो, एक मिनिट. अरे, एक मिनिट.
आस कोई अरमा हो जो खास खास आशाएं
तुझं काय होतं? कोट.
माझा स्लेटी कोट.
हो, एक मिनिट.
में हो बार बार करे
ए, आणि ऐका, आपला उद्याचा स्किट फर्स्ट क्लास झालं पाहिजे हा? तू तुझे डायलॉग बोलून दाखव.
माझं स्वप्न आहे मी मोठी झाल्यावर डॉक्टर होणार. आई म्हणते लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणायचं असेल तर त्यांचं दुखणं दूर कर.
असंच बोला उद्या पण. ठीक आहे, चलो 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 बाय.
माझं स्वप्न आहे मी मोठी झाल्यावर डॉक्टर होणार. आई म्हणते लोकांच्या चेहऱ्यावर हसू आणायचं असेल तर त्यांचं दुखणं दूर कर. पण काही लोक म्हणतात एवढ्या लहान वयात तुला काय कळतंय डॉक्टरीतलं.
आणि मी म्हणते मी क्रिकेटर होणार, मैदानावर धावून चौकार षटकार मारणार. पण मग कोणतरी हसतं, मुलींनी खेळात काय करायचं? कधी कधी वाटतं एवढं कठीण आहे मुलगी म्हणून मोठं स्वप्न बघणं.
माझं स्वप्न आहे की मी एक शास्त्रज्ञ होणार, नवीन शोध लावणार, कधी अंतराळात तर कधी मायक्रोस्कोप खाली. पण काही लोक म्हणतात विज्ञान मुलींसाठी फार कठीण असतं. का का हे असं म्हणतात? माझं डोकंही तसंच आहे ना, विचार करणारं.
ना कसली बंध ना कसली वचने, मैत्री म्हणजे स्वरंतर जवळ असणे. मी कविता लिहिते, शब्दातून भावना पोचवते. मला असं वाटतं लोकांना जोडायला आणि समजून घ्यायला शब्द हवी असतात. म्हणून मी समाजसेविका होणार, लोकांच्या वेदना ऐकणारी. पण लोक म्हणतात हे करून पोट थोडी भरणार आहे. अरे पण पोटाशिवाय मनही असतं ना.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को
आपण स्वप्न बघतो आणि लोक विचारतात हे कसं शक्य आहे? मग ते हे का नाही विचारत तुला काय व्हायचंय?
आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे
हो ना, क्रिकेटर म्हणून मैदानावर उतरले, विचारलं जातं घाम येणार, शरीर काळं होणार. अरे, विजयाच्या घामाचा रंग कोण पाहतो?
जेव्हा मी विज्ञान सांगते तेव्हा लोक म्हणतात मुलगी असून तासन तास प्रयोगशाळेत राहतेस. माझं उत्तर, माझा शोध माझं स्वप्न आहे.
लेके खुशी अपने संग तुझको वहाँ जन्नत से मुलाकात हो, पूरी हो तेरी हर दुआ।
निसर्गाला रंग हवा असतो, फुलाला गंध हवा असतो.
आशाएं।
व्यक्ती ही एकटी कशी राहणार? तिलाही मैत्रीचा छंद हवा असतो. कधी कविता ऐकल्यावर हसतात, ही काही गंभीर गोष्ट आहे का? पण मी विचारते, तुमचं खरं कोणी शेवटचं ऐकलंय? अरे कवितेच्या शब्दात काही वेळा एखाद्याचं आयुष्यही बदलतं.
माझ्या हातात स्टेथिस्कोप आहे आणि त्यामागे आनंद, आनंद लोकांची सेवा करण्याचा.
माझ्या हातात आहे बॅट, पण त्यामागे आहे आनंद. आनंद माझ्या मेहनतीचा, आनंद माझ्या कष्टांचा.
माझ्या हातात विज्ञान आहे, पण त्यामागे आहे आनंद. आनंद माझ्या कल्पनांचा, काहीतरी नवीन घडवून आणण्याचा.
माझ्या हातात डायरी आहे, पण त्यामागे आहे आनंद. आनंद शब्दांचा, त्यामधून येणाऱ्या संवेदनाचा.
आमची स्वप्न
वेगळी असतील,
पण आमचा आत्मविश्वास
एकच आहे.
दीवारें ऊंची है, गलियां है तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग. पाँव पे छाले हैं, सांसें बुलंद, लड़ने चली हूँ आजादी की जंग.
मुलींच्या स्वप्नांना मर्यादा नाही आणि असतील तर त्या तोडण्यासाठी आम्ही आहोत.
आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है जीना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे. रीति की जंजीरें खा गई जंग, न्याय के मंदिर भी हो गए भंग. जमाना चले ना चले मेरे संग, बोलूंगी हल्ला आवाज दबंग. बेखौफ आजाद है कहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है कहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे.
पायात बूट नसेल पण डोक्यात बुद्धी असेल तर रस्ता आपण तयार करू शकतो.
छोटे जिस्म पर मरहम उमंग, लाश नहीं हूँ मैं जिंदा पतंग.
स्वप्नांना हसणाऱ्यांना कामगिरीतून उत्तर द्यायचंच असतं.
दिल में उम्मीदें और खुशियों के रंग.
हर आंसू बनेगा एक नई तरंग. हाँ, बेखौफ आजाद है बहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे, बेखौफ आजाद है बहना मुझे, बेखौफ आजाद है रहना मुझे. दीवारें ऊंची है, गलियां है तंग, लंबी डगर है पर हिम्मत है संग, पाँव पे छा
स्वप्न कोणतेही असो, ते आपल्या मेहनतीने साकार होणार. आम्ही मुली आहोत, आम्ही लहान आहोत, आम्ही काय करू शकत नाही, अशा भिंती ओलांडून आमची जिद्द आहे नव्या वाटा बनवण्याची. हीच आमच्या स्वप्नांची वाट.
चली हूँ आजादी के जंग.